नाही बेटा, जवळ नको येऊ बेटा, जवळ नको येऊ. मी लांब आहे तोच बरा आहे बेटा, जवळ नको येऊ. तुला वाटेल आपला बाप आहे असं का सांगतोय? माफ कर, मी आता ड्युटीवर आहे बेटा. घरी आलो तुला बघायला, तुला डोळ्याने निहाळायला, तुला नजरेने घट्ट पिलकायला, पण प्रत्यक्षात मी करू शकत नाही. माझी ड्युटी अशा ठिकाणी लागली आहे की जिथे सर्वात जास्त करोनाग्रस्त लोक राहतात. त्यांच्या मुलाबाळांपासून त्यांचा बाप हिरावला जाऊ नये म्हणून तुझा बाप चोवीस तास तिथे ड्युटीवर आहे. मला माहिती होतं, तुला मी शब्द दिला होता, तुला फिरायला घेऊन जाईन, चौपाटीवर घेऊन जाईन, भेळपुरी खायला देईन, येताना उसाचा रस प्यायचा होता. सगळं सगळं मान्य आहे, पण मी नाही आता पुरं करू शकत. आणि मला त्याचा अभिमान आहे, मला त्याचा अभिमान आहे. आज देशासाठी, समाजासाठी चोवीस तास ऑन ड्युटी राहणारा तुझा हा बाप आहे. तुला आता त्याचं महत्त्व नाही कळायचं, नाही कळायचं. दरवाजाच्या आडून हळूच तू मला बघ, लांबून बघ. मला खाताना, पिताना, विश्रांती घेताना घराबाहेर ठेवलेला आहे, तिथूनच बघ. परंतु तुझ्या बापाला मोहात पाडू नकोस, तुझ्या बापाला मोहात पाडू नकोस. आज ड्युटीवर असलेला तुझा बाप पुन्हा जाईल, कदाचित मान सन्मानानं हार तुऱ्याने तो मठ मढून येईल. कदाचित कदाचित त्यालाच कोरोना झाला तर, तोच पॉझिटिव्ह झाला तर. नाही बये नाही, त्याला घरी नाही येता येणार, त्याला घरी नाही येता येणार, त्याला सरळ जावं लागेल अलगीकरण केंद्रात, ट्रीटमेंट घ्यावी लागेल, बरं व्हावं लागेल बये, तुझ्यासाठी बरं व्हावं लागेल. आणि कदाचित नाही बरा झालो तर तुला फिरायला न्यायचं राहून जाईल, चौपाटीवरती न्यायचं राहून जाईल, तुला फुगे घ्यायचं राहून जाईल. पण मला मला हे सगळं सहन केलं पाहिजे. मी माझ्या देशासाठी माझं आयुष्य दिलेलं आहे. कोणी केलेलं नाही ते मीच केलेलं आहे, एका पोलीस शिलेदाराने केलेलं आहे. आणि त्याचा त्याचा मला अभिमान आहे. मी येईन, नक्की बरा होऊन येईन, तुला जवळ घेईन, तुझे सगळे लाड पुरवीन, हट्ट पुरवीन. परक्या नजरेने नको बघू माझ्याकडे, परक्या नजरेने नको बघू.
मी मी उन्मळून पडेन का गळून जाईल. तू लांबून धीर दे मला, पाठी उभी राहा. तू मुलगी नाही माझी, तू माझी आई आहेस. तू मला धीर दे. मी जाईन, माझं कर्तव्य बजावेन, ताठ मारण्याने तुझ्या समोर येईन, सगळे सगळे हट्ट पुरवेन. आणि नाही आलो शवपेटीत येईन, तेव्हाही हार तुरे घातलेले असतील. त्याचं महत्व तुला आता कळायचं नाही. तू मोठी होशील तेव्हा कळेल. हा जो शवपेटीत होता तो माझा बाप होता, तो माझा बाप होता. शेवटचा सॅल्यूट तुला, शेवटचा सॅल्यूट.